बाप म्हणजे काय? बाप म्हणजे काय? बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, पाठीवरची थाप आहे. बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, पाठीवरची थाप आहे. कधी रागवला तरी ज्याची माया माप आहे तो म्हणजे बाप आहे, तो म्हणजे बाप आहे. नमस्कार, मी वरपे वेदिका संजय, देवगड विद्यालय वर्गा पावसा येथील इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी. विषय मांडते, बाप समजून घे. आज मी माझ्या बापाबद्दल बोलणार आहे, ज्या आपल्या आयुष्यात असतात पण त्यांच्या अस्तित्वाची जाणीव आपल्या जरा उशिराच होते, तो म्हणजे आपल्या सर्वांचा बाप. आई प्रेम करते, बाप प्रेम लपवतो. आई प्रेम करते, बाप प्रेम लपवतो. आई मिठीत घेते, बाप सावली देतो. आई मिठीत घेते, बाप सावली देतो. बापाचं प्रेम बोलकं नसतं, ते कृतीतून दिसतं. रात्री उशिरा उशिरापर्यंत जागणार बाप आपल्या पायात जुना चपला घालून आपल्या मुलाच्या पायात नवीन नवीन बुटा घालतो. खरं तर या बापाला समजून घेण्यासाठी शब्द अपुरे पडतात. खरं तर या बापाला समजून घेण्यासाठी शब्द अपुरे पडतात. बाप म्हणजे काय? बाप म्हणजे वडील. तुम्ही कधी तुमच्याच मनाला प्रश्न विचारून बघितलाय का? आपण आईवर व्याख्यान देतो, आपण आईवर कविता रचतो, तर आपण आईवर गीते गातो. पण बाप, बापाचं काय? बापावर कधी कविता रचल्या? बापावर कधी गीते गायली? बापावर कधी भाषणे केली? नाही ना, आपण बापावर कधीच केली नाही. आई या शब्दाचा अर्थ असा होतो, आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वराचा अंश असणारी व्यक्ती म्हणजे आई असते. बापाचा अर्थ कोणी काढलाय का? सांगा ना, बापाचा अर्थ कोणी काढलाय का? नाही ना. असे का व्हावे आणि कोणासाठी व्हावे? मुलं विठोबाला माऊली, धरणीला माई तर देशाला माता म्हणतात. मुलं विठोबाला माऊली, धरणीला माई तर देशाला माता म्हणतात. तर आपला हा बाप या धरणीतून, या देशातून आणि मुलाच्या मनातून कधीच हद्दपार झालेला दिसतोय. असे का व्हावे आणि कोणासाठी व्हावे? बाप म्हणजे काय? बाप म्हणजे मुलाच्या स्वप्नात येणार बागुलबुवा. बाप म्हणजे कठोर निर्दय मनुष्य. बाप म्हणजे पैसे रुपये कमवण्याचे यंत्र. तेवढं काम त्याचं झालं की त्याचं कर्तव्य संपलं. असं असूनही असं असूनही मुलांच्या छातीत धडकी का पडते? का घाबरतात मुलं बाप गेल्यावर? का वाटतं त्यांना पायाखालची जमीन सरकल्यावानी? का घाबरतात मुलं बाप गेल्यावर? का वाटतं त्यांना पायाखालची जमीन सरकल्यावानी? का घाबरतात मुलं बाप गेल्यावर? सांगा ना, का घाबरतात मुलं बाप गेल्यावर? लक्षात ठेवा मुलांनो, आई जर देवळाचा कळस असेल ना, आई जर देवळाचा कळस असेल ना, तर बाप या देवळाचा पाया आहे, तर बाप या देवळाचा पाया आहे. आई जर दिव्यातील वात असेल ना, आई जर दिव्यातील वात असेल ना, तर हा बाप या दिव्यातील तेल आहे, तर हा बाप या दिव्यातील तेल आहे. आई जर घराच्या संसाराची बैलगाडी असेल ना, आई जर घराच्या संसाराची बैलगाडी असेल ना, तर बाप या घराच्या संसार संसाराच्या बैलगाडीची चाकी आहे, तर हा बाप या संसाराच्या बैलगाडीची चाकी आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, आई जर माया असेल, आई जर माया असेल तर बाप आपला छाया असतो, तर बाप आपला छाया असतो. म्हणूनच बापाला समजून घेतलं पाहिजे. आई.